राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथी जी असते ना तिला खूप महत्त्वाची तिथी असे मानले जाते आणि त्यातले त्यात आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तर त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा आपण साजरी करत असतो. पहा, गुरुपौर्णिमा म्हणजे काय, तर आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. आपल्या जीवनातील गुरुग्रह मजबूत करण्याचा दिवस हा असतो. गुरुग्रह आपल्याला काय प्रदान करत असतो तर पहा, आपल्याला ऐश्वर, सुख, संपत्ती, पैसा, धन धान्य, आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत ते संपूर्ण प्रदान कोण करत असतं तर आपला गुरुग्रह जर स्ट्रॉंग असेल ना तर ते होत असतात. म्हणून आपला गुरुग्रह हा करत असतो. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू सोबतच गुरु बृहस्पती यांचे सुद्धा पूजन केलं पाहिजे आवर्जून. पहा, या दिवशी ऋषी व्यास जे आहेत ना त्यांचा पण जन्मदिवस असतो. अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या घटना त्या दिवशी शुभ असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही जेवढे काही उपाय सेवा कराल ना त्याचे फळ हे आपल्याला दुपटी टिपटीने भेटत असते. म्हणून आपल्याला पहा, प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी असा एक उपाय करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या मुलांच्या जीवनामध्ये काही दोष असतील, संकटे असतील, दुःख दारिद्र्य त्यांचे दूर व्हावे, त्यांचे ज्या काही इच्छा आहेत ना ते पूर्ण व्हावे असं वाटत असेल त्यासाठी मुलांच्या प्रगतीसाठी, तसेच पहा मुलांना नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी, त्यांच्या मनातील इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पहा, आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरामध्ये जे आपले गुरु असतात किंवा पहा ज्यांना तुम्ही गुरु मानलेलं असेल, सर्वप्रथम तुमची आई असेल, मोठे थोर व्यक्ती असतील, घरामधील आई वडील असतील, आजी आजोबा जे कोणी मानलेले असेल, त्याचबरोबर खूप सारे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत तर साईबाबांना पण गुरु मानलं जातं. नंतर पहा गजानन महाराज, ज्यांना कुणाला तुम्ही गुरु म्हणून हे करत असाल त्यांचं पूजन हे गुरुपौर्णिमेला अवश्य करायचं आहे. आता पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये आपले गुरु पण, आपली आई वडील पण असू शकतात, किंवा जसं मी सांगितलं स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज, साईबाबा, ज्यांना कुणाला तुम्ही मानता त्यांचे तुम्हाला पूजन करायचे. पहा, तर कशा पद्धतीने तुम्हाला अशा काय करायचे, सगळ्यात पहिलं सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर पहा तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे आणि त्या पाटावरती तुम्हाला पाट स्वच्छ करून त्याच्यावरती एक लाल कलरचा कपडा टाकून घ्यायचा आहे आणि ज्यांना कुणाला तुम्ही गुरु मानता त्यांचा फोटो, मूर्ती तिथं तुम्हाला ठेवायचा आहे आणि तिथं तुम्हाला छान तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती, हार वगैरे जे काही तुम्ही आणलं असेल ते तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आवर्जून त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. पहा, आता तुम्ही जर स्वामींना गुरु मानत असाल तर त्यांच्या आवडतीच्या ज्या काही वस्तू असतील त्या वस्तू तुम्हाला तिथे नैवेद्य म्हणून अर्पण करायच्या आहेत. पहा, खीर अर्पण करू शकता, दही भात अर्पण करू शकता, त्याचबरोबर तुम्हाला काही फळं पण अर्पण करू शकता. जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. या गोष्टी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. पहा, आता हे सर्व झाल्यानंतर आपल्या मुलांसाठी काय एक प्रभावशाली आणि एकदम साधा, सोपा, सरळ असा आपल्याला दिव्याचा उपाय करायचा आहे. पहा, हा उपाय जो आहे, दिवा जो असतो ना तो ज्ञानाचा, बुद्धीचा, त्यागाचा प्रतीक असतो. पहा, दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि या लहरी आपल्या आणि आपल्या घरातील सदस्य, कुटुंबातील व्यक्ती जे आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणून आपल्याला हा दिव्याचा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायचा आहे. पहा, आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते पाहू. चला बघा, तुम्ही रोज जे काही देवपूजा वगैरे करता ते झाल्याच्या नंतर, तुमचे गुरूंची पूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला देवघरासमोर प्रत्येक आईला हा उपाय करायचा आहे. पहा, आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता घरामध्ये जर सुतक असेल, पिरियड असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. जर तुमच्या आजीने केला किंवा मावशीने केला तर चालेल, घरातील मोठ्या व्यक्तींनी केला, आजीने आपल्या नातवासाठी केला तरीही चालणार आहे. पण ज्यांना मासिक धर्म असेल त्यांना चालणार नाही आणि सुतक असेल तर घरात तो उपाय करताच येणार नाही. पहा, हे तुम्हाला आवर्जून लक्षात घ्यायचं आहे.
तर पहा, असे खूप साऱ्यांना प्रश्न पडतात, आता आमचा मुलगा नाही मुलगी आहे, असं काही नाही. मुलगा आणि मुलगी या दोघांसाठी पण हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमचा मुलगा छोटा असो या खूप मोठा असो, नोकरी करणारा असो, कुठलाही असो, छोट्यापासून मोठ्यांपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. पहा, तर पहा, आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे, तर आपल्या मुलांना जे काही दोष लागलेले आहेत, नजरबाधा लागले आहे, असे जे काही दोष लागलेले असतात, खूप साऱ्या लोकांच्या नजर मुलांना लागतात, मुले हट्टी होतात, चिडचिड करतात, मुलं ऐकत नाहीत. पहा, मुलं पहिले अभ्यासात खूप हुशार असतात, पण नंतर नंतर असं होतं की ते अभ्यासाकडे लक्ष देत नाहीत. आणि काही काही मुलं तर असं होतं, अभ्यास खूप करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही, किंवा त्यांचं लक्ष हे अभ्यासातील हळूहळू कमी व्हायला लागतं, ते चिडचिडापणा करायला लागतात वगैरे. अशा सर्व गोष्टींसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईला एक दिवा मनामध्ये भावना अत्यंत श्रद्धेने करायचा आहे. पहा, आताच्या सध्याच्या धावपळी सर्वांनाच माहिती आहे की सगळ्यांनाच असं प्रत्येक आईला वाटतं माझं मुलगा मुलगी असू दे, प्रत्येक क्षेत्रामध्ये हे अव्वल असलं पाहिजे, ते कुठेही मागं असू नये. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे पहा, किंवा आपल्या मुलांना आपल्या गुरूंचा आशीर्वाद, त्यांचा कृपा आशीर्वाद हस्त व्हावा, त्या मुलांना आपल्या गुरूंचा आशीर्वाद मिळावा, गुरूंची कृपा हस्तकृपा आशीर्वाद मुलांवरती राहावा, यासाठी आपल्याला आपल्या मुलींसाठी मुलांसाठी देवघरात एक दिवा लावायचा आहे. पहा, दिवा आपल्याला कुठला घ्यायचा आहे पहा, तर आपण दिवा हा मातीचा तुम्ही घेऊ शकता. तो दिवा घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पहा, तो दिवा छान स्वच्छ दिवा असावा आणि त्या दिव्याला तुम्हाला चारी साईडला हळदी कुंकवाच्या लाईन मारून घ्यायच्यात. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला म्हणजेच कसं पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण अशा चार तुम्हाला त्या दिव्याला लाईन मारून घ्यायच्या आहेत, हळदी कुंकाच्या बोटं लावून घ्यायचीत आणि त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकण्यासाठी 9 लांब वाती बनवून घ्यायच्या आहेत. अखंड 9 लांब वाती बनवून एकत्र नंतर त्या बनवून झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या 9 वाती घ्यायच्या आणि त्या एकत्र करायच्या आहेत आणि त्या दिव्यामध्ये त्या वातींना तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे, त्याला थोडं लाल पिवळं असं बनवून घ्यायचं आहे पहा त्या वातींना. आणि त्यानंतर तुम्हाला त्या वाती त्या दिव्यामध्ये टाकायच्यात पहा. दिव्यामध्ये टाकत असताना तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्हाला यामध्ये मोहरीचं तेल घालायचे पहा. मोहरीच्या तेलामध्ये पहा खूप अशा सकारात्मक लहरी खेचून घेण्याची त्याच्यामध्ये पॉवर असते. त्यामुळे कधीही उपाय करत असताना तुम्ही एक मोहरीच्या तेलाची छोटीशी बॉटल आणूनच ठेवत जा, त्याने खूप तुम्हाला फायदा होत असतो. जर पहा आता नसेलच चुकून तर तुम्ही तिळाचं वापरा आणि तिळाचंही नसेल तर तुमच्याकडे तूप असेल तर तूपही वापरलं तरी तुम्हाला चालणार आहे, किंवा तेही नसेल तर तुम्ही जे काही तेल दिवा लावण्यासाठी देवघरात वापरता ते तुम्ही टाकलं तरी चालणार आहे. पहा ते सर्व टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये पहा 2-3 वस्तू टाकायच्या आहेत. तर त्या कुठल्या पहा, 11 अक्षदा टाकायच्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये 11 लवंगा टाकायच्या आहेत आणि एक कापराची वडी आपल्याला तिथे आवर्जून टाकायची आहे. या 3 वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर पहा आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या प्लेटीमध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती जो हा दिवा आहे ते तुम्हाला ठेवायचा आहे आणि नंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. पहा त्यानंतर तुम्हाला एका तांबणामध्ये आपल्या तांब्याचा तांब्या असतो ते पाणी भरून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि तिथे आपण जिथे दिवा ठेवलेला आहे तिथे आपल्याला आसन टाकायचं आहे. कुठलीही सेवा उपाय करत असताना आसनावरती आपल्याला बसायचं आहे आणि त्या तांब्यावरती आपला जो हात आहे उजवा तो हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला तिथे गणपती अथर्वशीर्षमचे 3 वेळा पठण करायचं आहे आणि 3 वेळा तुम्हाला तारक मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. पहा या 2 सेवा तुम्हाला त्या पाण्यावरती करायच्या आहेत. हे पाणी तुम्हाला एक प्रकारे अभिमंत्रित करायचं आहे. तर आपल्याला तारक मंत्राचं पठण कशासाठी करायचे? आपल्या मुलांच्या जीवनामध्ये म्हणजेच त्यांच्या शरीरामध्ये जे काही दोष असतील, जे त्यांच्या कुंडलीमध्ये दोष असतील किंवा त्यांच्यावरती झालेले जे वाईट प्रभाव असतील, ज्या वाईट नकारात्मकता असेल आजूबाजूला, त्यासाठी तुम्हाला तिथे तारक मंत्र 3 वेळा म्हणायचा आहे. पहा आणि गणपती अथर्व शीर्षक हे तुम्हाला कशामुळे म्हणायचे पहा, मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होत असते, त्यामुळे आपल्याला तिथे गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. अशा 2 सेवा तुम्हाला त्या पाण्यावरती करायच्या आहेत. 2 सेवा केल्यानंतर पहा तुम्हाला ते पाणी जे आहे अभिमंत्रित केलेलं ते तुमच्या मुला मुलींना प्यायला द्यायचं आहे, ते ग्रहण करायचं आहे. अशा पद्धतीने हे अभिमंत्रित झालेलं पाणी पिल्याने तुम्हाला पहा मुलांच्या जीवनामध्ये जे काही अडचणी, दोष, विघ्न, संकटे, दुःख, दारिद्र्य असेल पहा ते दूर होऊन प्रत्येक ठिकाणी त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत असते. तर नक्की हा उपाय करून पहा. पहा तुम्हाला आज शक्य झालं तर तुम्ही हा उपाय सकाळ सकाळ करा, नाही झालं तर तुम्ही जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल संध्याकाळपर्यंत तेव्हा हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा सरळ हा उपाय आहे आणि जो दिवा आहे तो पहा आपला उपाय होईपर्यंत विझणार नाही याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे पहा. आणि तुमची सेवा झाल्यानंतर, तुमचा उपाय झाल्यानंतर तो विझला तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही येणार त्याला, किंवा थोड्या वेळ चालला तरी चालेल आणि नंतर विझला तरी चालेल पहा. नंतर पहा त्या दिव्यामधील जे साहित्य असेल तर ते जळालं, पूर्ण जळालं तर अतिउत्तम, नाही जळालं तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि त्यानंतर तुम्हाला तो दिवा स्वच्छ करून तुम्ही परत तुमच्या पूजेसाठी किंवा घरामध्ये वापरू शकता, यूज करू शकता. तर काय करायचं आहे, हा उपाय नक्की करून बघा पहा, याचे फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत, नातेवाईकांसोबत नक्कीच शेअर करा, त्यांनाही याचा फायदा नक्कीच होईल पहा. पहा असे छोटे छोटे जे उपाय असतात मनामध्ये किंतु परंतु न आणता अशा मोठ्या तिथींना केले तर त्याचे फळ हे आपल्याला अधिक पटीने भेटत असते, म्हणून असे उपाय हे नक्कीच आपल्याला करायचे असतात. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते. नंतर भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.